Gangakhed नगरपरिषदेकडून कामात दिरंगाई, अर्जदाराने मागणी केलेली माहिती याकडे दुर्लक्ष केल्यामुळे गंगाखेड नगरपरिषदेच्या विरोधात अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सामाजिक कार्यकर्ते उत्तम काळे, प्रभू राठोड, विलास लांडगे यांनी उपविभागीय अधिकारी यांना उपोषणाचा इशारा दिला आहे. यासाठी त्यांनी आज निवेदन देखील दिलेत. यात निवेदनात त्यांनी गंगाखेड येथे महात्मा बसवेश्वर व्यापार संकुलन येथे दुसऱ्या मजल्यावर बांधकाम सुरू असून या कामाच्या कागदपत्राची मागणी केली. परंतु नगरपरिषदेने अर्जदाराला कुठलीही माहिती, कागदपत्रे न दिल्यामुळे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा त्यांनी आज दिला आहे. निवेदनावर उत्तम काळे, प्रभू राठोड, विलास लांडगे यांच्या स्वाक्षरी आहेत.
संबंधित माहितीविषयी आम्ही शिवसाहेबांना जाऊन भेटण्याचं जाऊन त्या ऑफिसमध्ये गेलो. आम्ही तिथे ते पिऊन होते, ते म्हणाले किंवा शिवसाहेब मीटिंगमध्ये आहेत. त्यांनी आम्ही दोन तास त्यांची वाट पाहिली, पुन्हा ते नाही भेटले म्हणून आम्ही त्यांना व्हॉट्सअपला निवेदन पाठवलं. निवेदन पाठवूनही त्यांनी काहीच दखल घेतली नाही, म्हणून आम्हाला उपोषणाला बसल्याशिवाय काहीच पर्याय नाही. अठ्ठावीसला उपोषण होईल.
काय उपोषणाचा काय संदर्भ काय असणार आहे?
जे स- संकुल बांधकाम चालू आहे बा महात्मा बसवेश्वर हे संकुलामध्ये, ते अवैध पद्धतीचं आहे, आम्हाला असा संशय आहे. आम्ही माहिती मागितली, ते तर का दडून ठेवत आहेत माहिती माहिती का देत नाही? शिवसाहेबांशी काही हे झालं नाही.
मी उत्तम काळे, सामाजिक कार्यकर्ता. आम्ही नगर परिषद यांना माहिती मागवली असता माहिती न दिल्यामुळे अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी नगर प नगर परिषदच्या विरोधामध्ये तहसील कार्यालय गंगाखेड येथे उपोषणाला बसणार आहेत. त्याचे निवेदन आज उपविभागीय अधिकारी यांना आम्ही दिलेले आहे.
प्रतिनिधी Rajkumar Munde, D L P news, Gangakhed.